तळवेलला.
हाय गाईज, आम्ही चालले आता तळवेलला बँड वाजवायला. रुबाब बँजो पार्टी ग्रुप. हे पहा, सगळे उभे इथं. गाडी आली आमची. चला, बसा बसा. हे मालक, रुबाब गँगचे मालक.
पुढे बघत राहा ब्लॉग.
हे रिक्षामध्ये सचिन केदारे, हे बालक सिंग.
नीलू बाबा. हाय गाईस, पुढे ब्लॉग बघत राहा. आम्ही नक्कीच राडा करणार आहे तळवेल मध्ये. चला, बाय बाय.
चला काही, आता निघले आम्ही तळवेलला जायला. ब्लॉग बघत राहा पुढे. हे आमचे अध्यक्ष.
हे बघून घ्या, आता चालले राडा करायला चालले.
यांना तू मागच्या ब्लॉग मध्ये घेतलं होतं. हे त्या ब्लॉग मध्ये दारू पिलेले होते. आता काय हिसाब खाल्ली आहे, आकरून दाखवा त्यांना.
आता डिझेल टाकता आम्ही, आता जाऊ.
आता निघणार आहे इथून.
इथं निघणार आहे. हे आमचे बेवडे मास्टर, ते इमलची पुडी खाल्ली आहे आता. हे बघा इथं.
पाय रे, काय आणलं मी ना, काय सांगायला तुम्हाला?
हे आमचे मालक, हे आमचे मालक, हे रुबाब बँजो पार्टीचे ग्रुपचे सदस्य. ऐकून घ्या जरा.
गाईस, आम्ही आता चालले तळवेलला राडा करायला. तिथं तुम्ही मस्त प्रोग्राम चांगला बघून घेता लाईव्ह वरती ब्लॉग मध्ये आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला, बाय बाय गाईस, बाय.
पुढच्या पुढे भेटू. तर आहे काय, मी आता तळवेलमध्ये पोहोचणार आहे. आता आम्ही सध्या वरणगाव मध्ये आहे. चला बघू ब्लॉग मध्ये. भाऊच्या अंगठ्या
आणि भाऊचा
भाऊला अंगठी बी का लागली आहे, सोन्याचं ब्रेसलेट.
ते घरी ते मा बाबांना मा बाबांना मला मा बर्थडे दिवशी गिफ्ट दिलं होतं ते.
हे चांदीची चेन. आमचे चॉपर किंग.
चापलती
नाही, आमचा शिवमुद्रा डीजे.
संपलाय ब्लॉग आमचा गाईस. आमचं काम डायरेक्ट संपला आहे.
गाईज, आमचा ब्लॉग बी संपला आहे, आमचं काम बी संपला आहे. नाही, आमचा ब्लॉग थोडासा बाकी आहे.
ठीक आहे, थांब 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 गाईज, मी डायरेक्ट थकी थकी वाजवलाय गाईज.
नाही, मी नाही पुरा थकलाय डायरेक्ट गाईज. आता आम्ही डायरेक्ट जेवणाला जाणार आहे गाईज. डायरेक्ट काय गाईज, आमची गाडी आहे
तर गाईज, आमची गाडी गाईज. इकडे दाखव गाईज, मी थकलाय
गाईज.
मी गेला थकला काही विषय संपला.
सो गाईज, फायनली आज आमची ऑर्डर संपली आहे आणि आम्ही इकडे चाय प्यायसाठी थांबलेलो आहे. तर आता सर्वजण चहा पित आहे आणि आता आम्ही चाय पिऊन डायरेक्ट निघणार आहोत घरी.
तर चला, भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगला.
Bye bye.